फक्त साडेतीन लाख सबस्क्रायबर असलेली एक भारतीय यूट्यूबर पाकिस्तानात जाते, पाकिस्तानातील शहरांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करते. पाकिस्तानात गेलेल्या भारतीय व्यक्तीला नेहमीच संशयास्पद रीतीनं पाहिलं जातं. मात्र ही यूट्यूबर पाकिस्तानात अगदी सहजरित्या वावरताना तिच्या व्हिडिओमध्ये दिसते. तिच्या एका व्हिडिओमध्ये तर पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम नवाज यांच्यासोबत बेस्ट फ्रेंड असल्याप्रमाणे ती बोलताना दिसते. ज्या चायनाचा व्हिसा भारतीयांना सहज उपलब्ध होत नाही, अशा चायनामध्ये जाऊन ती एक महिना राहून येते. या सर्व गोष्टी कुठेतरी अविश्वसनीय आणि संशयास्पद वाटू लागतात. अचानक दोन दिवसांपूर्वी हरियाणा पोलिसांनी या यूट्यूबर तरुणीला अटक केली. अटकेनंतर झालेल्या चौकशीत आपण पाकिस्तानची गुप्तहेर संघटना I S आयसाठी काम करत असल्याची स्पष्ट कबुली या यूट्यूबर तरुणीने दिली आहे. मित्र, ह्या तरुणीचं नाव आहे jyotimalhotra आणि ह्या बयेनं भारताच्या बॉर्डर संबंधी बरीच सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन पाकिस्तानला ऑलरेडी शेअर केली आहे. मित्र, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हे नेमकं पूजा मल्होत्रा प्रकरण काय आहे. तत्पूर्वी आपणास एक विनंती असेल की आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. भारताच्या हरियाणामध्ये राहणारी jyotimalhotra एक सामान्य यूट्यूबर आहे. तिचे साधारण साडेतीन लाख सबस्क्रायबर आहेत. मात्र यूट्यूबच्या नावाखाली ती मोठा गेम खेळत होती. jyotimalhotra सुरक्षा यंत्रणांच्या रडारवर सर्वप्रथम तेव्हा आली जेव्हा ती दोनच महिन्यांमध्ये पाकिस्तान आणि चायना अशा दोन देशांचा दौरा करून आली. सतरा एप्रिल ते पंधरा मे दोन हजार चोवीसच्या कालावधीत ती पाकिस्तानात राहिली आणि त्यानंतर दहा जूनला ती चायनाला गेली व तिथेही ती एक महिना राहिली होती. jyotimalhotraच्या चौकशीत समोर आलेल्या माहितीनुसार राजधानी दिल्लीमध्ये असलेल्या पाकिस्तानी दूतावासात कार्यरत असणाऱ्या दानिश नावाच्या ऑफिसरने ज्योतीला हनी ट्रॅप केलं होतं. jyotimalhotra या हनी ट्रॅपमध्ये पूर्णतः फसली होती. दानिशकडून ज्योतीला विदेशी टूरसाठी लागणारी सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन मिळालं होतं आणि ज्योतीने सुद्धा यूट्यूबच्या रूपात भारतीय सीमेवर जाऊन सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन कलेक्ट करून ती दानिशला पुरवण्याचं मान्य केलं होतं. याची स्पष्ट कबुली तिने स्वतः पोलिसांना तपासात दिली आहे. नुकताच झालेला पहलगामचा हल्ला होण्यापूर्वी jyotimalhotra काश्मीरला गेली होती आणि त्यावेळेस तिने पहलगामला सुद्धा भेट दिली होती. तिच्या सर्व ट्रॅव्हलिंगचा खर्च I S आयचा एजंट दानिश पुरवत होता. operationsindoor सुरू होण्याच्या आदल्या दिवशीपर्यंत ज्योती टेलिग्रामच्या माध्यमातून पाकिस्तानी अधिकाऱ्यांच्या संपर्कात होती. ही YouTuber jyotimalhotra जेव्हा इंडोनेशियामध्ये फिरायला गेली तेव्हा हाच दानिश तिच्यासोबत होता. एवढंच नव्हे तर दिल्लीतील पाकिस्तानी दूतावासात आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीत सुद्धा पूजा मल्होत्रा विशेष निमंत्रित होती. हरियाणा पोलिसांना या इफ्तार पार्टीमुळेच ज्योती मल्होत्राविषयी संशय अधिक बळावला होता. अखेर सतरा मे रोजी jyotimalhotra हिला अटक करण्यात आली. चौकशी दरम्यान तिने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. पाकिस्तानला लागून असलेल्या भारतीय सीमांविषयी बरीच सेन्सिटिव्ह माहिती आपण शेअर केल्याचंही तिने कबूल केलंय. या प्रकरणाची सखोल चौकशी सुरक्षा यंत्रणा करत असून यातून अजून काही अधिक माहिती समोर येऊ शकते. पूजा मल्होत्रावर केलेल्या कारवाईसाठी हरियाणा पोलिसांचे कौतुक करावं तितकंच कमी आहे. धन्यवाद.